akola जिल्ह्यातील मूर्तिजापूर तहसील अंतर्गत येणारे लंघापूरचे प्रकल्पग्रस्त पुन्हा आक्रमक. मागील 3 दिवसापासून तहसील परिसराच्या प्रांगणात बेमुदत उपोषण सुरूच. सविस्तर असे की लंघापूर गाव 100% बुडीत क्षेत्रात गेल्यामुळे येथील नागरिकांची पाटबंधारे विभागाने 2018मध्ये संयुक्त मोजणी केली. त्यांच्या घरांचा मोबदलासुद्धा 2019मध्ये मिळाला. परंतु मोजणी झाल्यानंतर अचानकपणे 15 ते 18 नागरिकांचे घराची मोजणी करूनसुद्धा त्यांची खुली जागा दर्शवण्यात आली. त्यामुळे त्यांना शासनाचे 8 लक्ष अनुदानापासून वंचित केले. त्यानंतर अनेक तक्रारी दिल्या. तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी त्रिसदस्यीय समिती नेमली आणि अहवाल मागितला व तत्कालीन भूसंपादन अधिकारी अभयसिंग मोहिते, उपजिल्हाधिकारी शेलार, कार्यकारी अभियंता श्रीमती मानकर यांच्या संमतीने प्रकल्प बाधितांना सादर केलेले त्यांचेच मोजणीचे अहवाल पुरावे म्हणून सादर केले, परंतु ते त्यांनी स्वीकारले नाही. विशेष म्हणजे मोजणी करताना व्हिडिओ शूटिंगसुद्धा घेण्यात आली होती. त्यामध्ये घरांचे पक्के बांधकाम होते हे सिद्ध होते, परंतु एकही अधिकारी ऐकायला तयार नव्हते. यातील अनिल शिंदे, राजेश अंभोरे हे लंघापूर येथे स्वतःची जागा नव्हती म्हणून सरकारी जागेवर राहत होते. त्यांच्या घरांची मोजणी सुद्धा झाली, मोबदला मिळाला, भूखंड सुद्धा नवीन गावात मंजूर झाला, परंतु जिल्हाधिकारी यांनी मंजूर झालेला भूखंड कारण नसताना रद्द केला. प्रकल्प बाधितांची 9 जानेवारी रोजी उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात बैठक आयोजित केली होती, परंतु कोणताही तोडगा निघाला नाही. प्रकल्प बाधितांची घरे मोजणी करूनही आम्ही मोजलीच नाहीत यावर पाटबंधारे विभाग ठाम आहे. त्यांच्याच घरांचे मोजणीचे अहवाल आता त्यांनाच माहीत नाही, तेव्हा त्यावेळी त्यांनी खोटे अहवाल तयार केले होते का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. त्याकरिता 25 जानेवारीपासून लंघापूर येथील 19 प्रकल्पग्रस्तांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. शासनाच्या काही अधिकाऱ्यांच्या चुकीच्या धोरणामुळे ही पाळी उपोषणकर्त्यांवर आली आहे. अनेकांना भूखंडही मिळाला नाही, तर 2019पर्यंत नोकरी देणार असल्याचे आश्वासन देण्यात आले होते, मात्र प्रकल्पग्रस्त पाल्यांना नोकरीही मिळाली नाही. रवींद्र रामराव पाचडे, पुष्पा महेंद्र बाजड, गौतम उत्तम वरगट यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या बेमुदत उपोषणकर्त्यांनी नवीन पुनर्वसनासाठी भूखंड मंजूर करण्यात यावा, नियमानुसार मोबदला अथवा नोकरी द्यावी अशा विविध मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्र्यांना दिले आहे.
2018मध्ये मीटिंगनुसार हे बोलले होते माझ्यासोबत साहेब की बुवा तुमच्या घरात कोणी शिक्षणवाला असेल तर माझा मुलगा शिक्षणवाला होता, यानुसार तुम्हाला 5 लाख रुपये पाहिजे का प्रमाणपत्र पाहिजे. मी म्हटलं बा सर मला प्रमाणपत्र हवे आहे. यानुसार माझ्या मुलासाठी मी प्रमाणपत्र आज 2024-25ही झालं, पण माझ्या घरापर्यंत प्रमाणपत्र पोचलं नाही ना 5 लाख रुपये पण मिळाले नाही.
म्हणजे तुम्हाला प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र मिळालं नाही का?
नाही.
मग आज उपोषणाला बसले ते काय कोणत्या मागणीसाठी तुम्ही उपोषणाला बसले?
हेच मागणी आहे की बुवा माझे प्रकल्पग्रस्ताचे प्रमाणपत्र मिळावं, नाही तर मला 5 लाख रुपये मिळावं.
लंघापूरच्या नागरिकांनी मूर्तिजापूर तहसील कार्यालयासमोर 25 तारखेपासून उपोषण सुरू केलं आहे.
हो. हो.
काय मागण्या होत्या तुमच्या?
मागण्या आमच्या ह्या होत्या की जे गरीब तबक्यातले लोक आहेत यांची घराची मोजणी केली, सगळ्या गावाची संयुक्त मोजणी केली. मोजणी करताना ते घरं मोजले, घरं मोजताना व्हिडिओ शूटिंगसुद्धा घेतली. उमा बॅरेज प्रकल्पामध्ये लंघापूर 100% गाव गेलं. 2018मध्ये त्या गावची संयुक्त मोजणी केली, पाटबंधारे विभाग आणि हे कोणतं ऑफिस आहे आपलं?
SDO कार्यालय, भूमी अभिलेख.
भूमी अभिलेख यांना संयुक्त मोजणी केली आणि मोजणी केल्यानंतर त्या मोजणी करताना त्याची व्हिडिओ शूटिंग घेतली आणि हे सगळे रिपोर्ट तयार झाले, त्या घराचे मूल्यांकन अहवाल तयार झाले आणि हे सर्व तयार झाल्यानंतर अचानक 15 ते 20 नागरिकांचे घराची
आता काय नेमक्या मागण्या काय? तुम्ही उपोषणासाठी कशासाठी बसले? काय काय मागण्या घेऊन बसले?
मागणी हे आहे आमची की ज्यांचे घरं होते त्यांना 5 लाख रुपये अनुदान आहे आणि हे घरं असूनही याने खुली जागा मांडल्यामुळे यांचं 5 लाखाचा अनुदानाचा क्लेम म्हणजे वंचित झाले. त्याच्यामुळे या लोकांना ते 5 लाख अनुदान भेटलंच पाहिजे, हे एक पहिली मागणी आहे. दुसरी मागणी हे आहे की 5-6 लोकांना चला बा आपल्या मुलाला नोकरी लागली पाहिजे आणि लागतेच प्रमाणपत्र घेतलं की या आशेवर त्यानं ते प्रमाणपत्र घेतलं, त्याच्यामुळे त्याचे 5 लाखाचा क्लेम गेला. आता 5 लाख रुपये त्याच वेळेस 2019मध्ये सर्व लोकांना भेटले आणि यायला अजूनही एक 25 उजाडलं, पण ते नोकरीचं प्रमाणपत्र अजूनही भेटलं नाही. म्हणून आम्ही कमिशनरले, कलेक्टरले, मंत्रालयापर्यंत विनंती अर्ज केले की आमचा हा क्लेम रद्द करा आणि आम्हाला 5 लाखाचा क्लेम द्या.
आता
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.